कारण मी आता सातवी निवडणुक होती विधानसभेचे सात निवडणुकीमध्ये म्हणजे मागच्या सहा निवडणुकीमध्ये असलं फक्त मला कुठं मिळालं त्यावेळी मिळावं सगळ्यांनी आव्हान कष्ट केले काही अपेक्षा नाही ठेवता स्वतःचे किशन पैसे खर्च केले काही लोक तर आपले घरातले सोनं घाण ठेवले मला माहित आहे कोण पण ठेवले सगळे ह्याच आम्हाला लोक आहे बाकी काय नाही मला काय निवडून यायचं न निवडून यायचं हे शाळेपासून मला अनुभव मी शाळेमध्ये मॉनिटरला दोन वेळा निवडून आलो शाळेचं म्हणजे क्लास एक वेळा पडलो कॉलेजमध्ये सीआरला निवडून आलो कॉलेज लिहायला पडलो परत युवाला निवडून आलो असं कारखान्याला पडलो नंतर आम्हाला की सात वेळा लढवली तीन वेळा पडलो चार वेळा आलो मला काय त्याचं काय नाही ते जय पराजय मला लहानपणापासून म्हणजे वयाच्या तेराव्या वर्षापासून काम करत असतो मित्र जुळत असतात कार्यकर्ते जुळत असतात काही भागातले नेते तयार होतात गावातले नेते तयार होतात तालुक्याचा प्रमुख म्हणून काम करत असताना ज्यांना ज्यांना जेवढं ताकद द्यावं लागेल तेवढं मी प्रामाणिकपणे दिलेले आहे शक्ती देण्याचा प्रयत्न केलेला आहे मी कुठल्याही आडपणा ठेवले नाही असं आणि माझ्या मनात सकाळी एक संध्याकाळ असं काय नसतं जे काय असतं सरळ सरळ समोरासमोर स्पष्ट असं आजपर्यंत आपण काम केलेलं त्यामुळे लोक जे विश्वासाला आपण पात्र आले असं दोन्ही डग्रीवर कधी हात ठेवण्याचं काम आम्ही कधी केलं नाही जे आहे ते समोर आणि जे होईल ते होईल आर पाचचे असं आपण निवडणूक घडवलेली आहे सगळ्या आजपर्यंत आणि कुणालाही आम्ही फसवलं नाही की काय काय लोकांना काय वाटतं की मित्र सेवा उभा करतात आणि समोरच्या लोकांच्या हातमुळे करतात असं पण गैरसमज काही लोकांनी करून घेतलं ते पण त्यांनी मनातलं काढून टाकावं तसलं कधी काम केलं नाही मी कारण मी मेत्रे आहे आमच्या बापाने ते कधी आम्हाला शिकवलं असा नाही जे काय भेडायचं कोण काय ना बिडायचं म्हणजे भेटायचं काय होईल आम्ही कधी परिणामाचा विचार केला नाही या तालुक्यात मित्रे घालण्याशिवाय कुठल्याही घराना नाही की कुठल्या परिणामाचा विचार म्हणून राजकारण केलेलं आहे म्हणून आम्ही कधी विचार केला नाही मी आमच्या संगता आम्हाला लहानपणापासून माहीत आहे सगळं संघर्ष माहीत आहे कुठं कुठं आम्ही लहानपणापासून जाऊन आम्हाला माहीत आहे त्यामुळे असं कोणाला घाबरून देऊन आम्ही कधी राजकारण केलं जे काय केलं ते रोखोक केलेलं आणि कधी प्रसंगी आम्ही स्वतःला अन्याय झाला तर बसलेलंय पण आमच्या कार्यकर्त्यावर मित्र अन्याय झाला तर आम्ही संद केले नाही त्याला हे केलं एवढंच ताकदीने भोष काळामध्ये नेते म्हणलेली लगेच एक मिनिटात बाहेर कळत कसं कळतय गाडीत बोलतो लगेच बाहेर कळतय कसं कळतय तिकडनं बोली देत साहेब तुम्ही असं लक्ष केले का केले की आला बायक राम बरोबर भाई तेव्हा जाऊन कोण गेले सांगते म्हणजे असं जर कार्यकर्ते नेते जर आमच्यावर असेल तर काँग्रेसच कसं कल्याण होणार की नाही आहे जुळून आले सत्कार करायला लोक जातात की काय प्रथा आहे ते समजा कोण केलेले जाते नाही केलेले जाते तो जाऊ दे त्याच्याबद्दल प्रश्न नाही पण ज्यावेळी आपली लढाई चालू असती त्यावेळी तर निदान प्रामाणिक राहिलं पाहिजे सगळ्या लोकांनी बरोबर की नाही म्हणून तसं राहिलं तर पुढं काय होणार नाही पुढच्या इलेक्शनला आपलं सगळं सोपं आहे आता पुढे तुमची इलेक्शन आहे माझे तर इलेक्शन शेवटचं होते मी सांगितलं आता पुढं काय आमचं काय उभारच उभारणच नाही आम्ही आता फक्त आता नवीन लोकांना पुढं करा ताकद देऊ त्याच्या पाठीशी खंबीर पुढे राहू आपलं जे काँग्रेसचे वगैरे होतं तालुक्यामध्ये ते परत मिळून येण्यासाठी त्यांनी म्हटलं आम्ही सोमवार येऊन बसतो ना सोमवार येऊन आम्ही पण आम्ही सोलापूर येऊन बसतो यांना बोलावं लागतंय उठ रे असं कसं होतंय आम्ही याच्याबद्दल येऊन बसायला पाहिजे ना तुम्ही तुम्ही जिल्हा कार्याध्यक्ष आहात शेअरचे अध्यक्ष आहात पदाधिकारी काँग्रेस पार्टीचे जे जे पदाधिकारी आहेत त्यांचा आहे कारण आता मला कुठलं इलेक्शन फर्स्ट आहे मोगळा आता कळले की नाही लक्षात आलं की नाही सगळे सगळेजण करावं लागतंय तिथं काम आहे का सगळं मंत्र्यांनी करावं चांगलं धरलं तर सगळं चांगलं वाईट झालं तर त्यांनी वाईट असं ही भावना ठेवा असं होत नाही हे सगळं सामुदायिक प्रयत्न करावा सगळं एकदा मेत्रे काहीही करू शकणार नाही सगळे मिळून केले के तर काहीतरी होणार आहे बरोबर आहे की नाही आता ते सांगितलं शायकिनि बरोबर आहे त्याला म्हणलं साहेब तुम्हाला वाईट वाटेल का वाईट नाही अगदी बरोबर बोलला तुम्ही कुठेतरी थांबायला पाहिजे खरं म्हणजे मी ह्याच वेळी थांबणार होतो पण समोर तसला गडी नव्हता त्याच्या ह्याच्यापेक्षा मोठा मानाने पराभव झाला असतो कोण मलो पाटलं उभार नाही दुसरं कोण तरी आता सांगतो केलं ते झालं नसतं तिसर एक चेहरा लागतो तालुक्याला एकदा सगळं जाण्यासाठी मधलू आहे पण एवढं एवढं नाही अजून एवढं ताकद मांडी ताकद आलं नाही त्याच्यावर आमदारकी लढवण्यासाठी आता पाच वर्ष तयार करावं लागणार मल्लू असू दे दुसरं कोण असू दे कोण काय तयार होईल आम्ही त्यांच्या पाठीशी आमचं ते म्हणणं नाही बरोबर आहे की नाही ते तयार व्हावं हो लागतं ते ते तयार होण्यासाठी तुम्ही करावं लागतं संघर्ष करावं लागतं आम्ही लय संघर्ष केला मी शहाण्णवला आम्ही तालुका अध्यक्ष असताना आम्ही दर पंधरा दिवसाला एक मोर्चा काढत होतो मी पाच सहा हजार लोकांचा मोर्चा निघणार तसं त्या टाईप ह्यावेळी आता तयारी करावं लागणार पुढे जे आमदार कोण होणार इच्छुक असतील त्यांनी आता सांगतो मी ती तयारी ठेवा लागणार आहे संघर्ष भांडणं भांडणं जेल जेल कोर्ट कोर्ट हो दे की सगळं तुम्हाला काहीतरी पाहिजे असेल तर सगळं त्याच्यामुळे ते जावंच लागणार सोन्याला आगीतन जावंच लागणारच सोन चळणार बरोबर आहे की नाही सोनं ऐक नाही कसं कळणार आपल्याला बरोबर आहे की नाही म्हणून हे सगळं करणार आता मी म्हणलं बरोबर